विदर्भातील बहिरम बाबाच्या यात्रा सुरू झाल्या असून यावेळी मकर संक्रांतीनंतर भक्तांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. परतवाडा येथे बैतूल रस्ता बंद करण्यात आला असून वाहतूक कर्जगाव मार्गे वळवली आहे. यंदाच्या यात्रेतील खास आकर्षण म्हणजे मातीच्या भांड्यांची मागणी वाढली आहे, जी संक्रांतीच्या निमित्ताने विशेष ठरली आहे. या ठिकाणी शंकरपट कुस्तीचे कार्यक्रमही सुरू आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांना आनंदाच्या संधी मिळत आहेत. प्रशासनाने रविवारसाठी खास अलर्ट जारी केले असून त्यानुसार वाहतूक व्यवस्था सुधारण्यात येणार आहे.
शाबाश.
तुफानी कुस्ती. बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की.
उंगली नहीं, उंगली नहीं, उंगली.
थोड्याच वेळात बहिरम केसरी विजेता कोण होणार आहे आपल्या सर्वांच्या डोळ्याच्या साक्षीने इथे घडणार आहे. कोण होणार चांदीच्या गदेचा मानकरी आणि रोख रक्कम एकावन्न हजार रुपयाचा मालक. आयोजक नवनिर्वाचित आमदार माननीय श्री प्रवीण भाऊ तायडे आणि टिकू भाऊ अहिर यांच्या अथक प्रयत्नाने आज ही स्पर्धा इथे संपन्न होत आलेली आहे. आज ही स्पर्धा अंतिम टप्प्यात आलेली आहे.
कुश्ती करो, कुश्ती.
हो हो आणि विजय शिंदे याने कब्जा घेतलाय.
रेड के दो. ए, विसल मारिए, छोड़ दो, छोड़ो.
विसल वाजल्यानंतर कुस्ती सोडा पैलवान.
हाँ, नियम नियम का पालन करिए.
आपण एक अनुभव सिद्ध मल्लात.
आप कुश्ती करिए, रेफरी को कुछ मत बताइए, रेफरी अपना काम कर रहा है. अरे उधर एक एक ही होना. चलो चलो, क्या हो गया?
कुस्ती करा पैलवान. हौदामध्ये या.
कुश्ती करो, कुश्ती. रेड के दो, ब्लू का एक.
रेड दोन ब्ल्यू एक असा चालू कुस्तीचा गुणफलक.
डेढ़ मिनट बाकी है. डेढ़ मिनट समाप्त हो गया, डेढ़ मिनट बाकी है.
वाशिम वर्सेस पुणे अशी ही कुस्ती.
विसल पे ध्यान रखिए, विसल पे क्या हो गया?
बाकीचे सगळे मागे सरका, या साईडनं बाजूने उभे असणारे.
उंगली नहीं, उंगली नहीं, ए, ए। शिंदे, उंगली नहीं पकड़ना, बिल्कुल नहीं। देखो, नियम के आधार पर कुश्ती चल रही है, आपको मानना पड़ेगा, रेफरी का जजमेंट मानना पड़ेगा आपको।
क्लिअर.
हाँ, बार बार बता रहे, उंगली नहीं पकड़ना का।
पंचांची वाद घालू नका.
चलो कुश्ती करो.
दोन मिनिटं. ए दीपक भाऊ, ते बाहेर करा बाकीचे. बाकीचे बाहेर हो, बाकीचे बाहेर लवकर दोन मिनिटात बाहेर वा.
एकेरी पट पकडण्याचा प्रयत्न होता, तो फुलकावून लावलाय पुणे. पहिला गजा.
शाबाश शाबाश. ए, ए.